राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज मोठी निधी जमा होत आहे. म्हणजेच बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता केंद्र सरकारचा बावीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आज वितरित होत आहे. राज्यातील सुमारे बघा ब्याण्णव लाख शेतकरी कुटुंबाच्या खात्यात आज सहा हजार रुपये थेट जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यासाठी आजचा दिवस सर्वात मोठा आनंदाचा ठरणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी बांधवांनो आज खरोखरच तुमची मोठी लॉटरी लागणार आहे असंच म्हणावे लागेल. आता बघा राज्य आणि केंद्र सरकारने एकूण सात हजार दोनशे कोटीची निधी आज बँकेच्या उपलब्ध करून दिलेली आहे. आज दुपारी बारा वाजेपासून प्रत्येकी तीन हजार रुपये खात्यात जमा होण्याची सुरुवात होईल. येत्या पाच तासात तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे एस एम एस नक्कीच पाहायला मिळेल. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा शेतकरी मित्रांनो एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे, पण नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता बघा जमा झालेला नाही आहे. आणि आता बघा पी एम किसानचा बावीसवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा बावीसव्या हप्त्यासोबतच आता आठवा हप्तासुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे नववा हप्तासुद्धा मिळण्याची शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याला भरपूर उशीर झाल्यामुळे सरकार हा मोठा निर्णय घेणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या बावीसव्या हप्त्यासाठी आता चार महिने झालेले आहे आणि चार महिन्यांनाच हे लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही घोषणा आज केली आहे. आता बघा सोशल मीडियावर हप्त्याबाबत अनेक खोट्या बातम्या फिरत होत्या ज्या आता थांबल्या आहेत. आज सरकारने सर्व शंका दूर केल्या असून पात्र शेतकऱ्यांना आजच हा लाभ मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात मोठं आनंदाचे वातावरण निर्माण पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र आहे. त्याचप्रमाणे बघा प्रशासकीय नियोजनानुसार या निधीचं वितरण एकूण दोन टप्प्यात केले जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यात राज्यातील अठरा जिल्ह्याची निवड केली असून तेथे फक्त आजचे पैसे मिळतील आणि उर्वरित शेतकरी मित्रांनो बघा अठरा जिल्ह्यासाठी दुसऱ्या टप्प्याचे नियोजन असे त्यांना पैसे देखील लवकरच मिळतील. असे आपला पहिल्या टप्प्यातील बघा अठरा जिल्ह्याची आणि तालुक्याची विस्तार माहिती आपल्याला पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा आज बारा वाजता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार म्हणजे बघा आज बारा वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा पात्र शेतकरी अपात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा तर सरकारच्या माध्यमातून ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता नुकसान बघा तसेच बघा नुकसान संसलय शेतकऱ्यासाठी हा निधी आज खूप मोठी आधाराचा ठरणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यात आता शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो लातूर, नांदेड, बीड आणि सोलापूर यासारख्या जिल्ह्यात आता परिस्थिती अत्यंत कठीण होती. अशा वेळी नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनाचा बघा बावीसवा हप्ता मिळणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकऱ्यासाठी ही सरकारकडून मिळालेली एक मोठी आर्थिक गिफ्ट म्हणावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून बघा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा नाही झालेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सहा सात महिने झाले सुद्धा तरी सुद्धा नमोचा आठवा हप्ता मिळाला नाही आहे. पण बघा पी एम किसानचे चार हप्ते आता झालेले आहेत, म्हणजेच की बघा तीन हप्ते झाल्यानंतर शेत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होतात, म्हणजे की तीन महिने उलटून गेलेले आहे. आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात बघा पी एम किसानचा बावीसवा हप्ता आता जमा होणार आहे. आता परंतु जवळपास बघा शेतकरी मित्रांनो तीस टक्के शेतकरी या हप्त्यासाठी आज अपात्र ठरवण्यात आलेले आहे. एकाच कुटुंबात अनेक सदस्याचा लाभ घेत असल्याच्या सरकारच्या चौकशीत उघड झाला आहे. नियमानुसार बघा एक राशन कार्डवर एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आवश्यकता आहे. अशा कुटुंबाला आज सहा हजार रुपये मिळण्यात काही तांत्रिक अडचणी नक्कीच येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ते शेतकरी कोणते आहे, कोणत्या शेतकऱ्याला अडचण येणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्याचप्रमाणे बघा ज्यांची चुकीची माहिती देऊन फार्मर I D card काढलं आहे त्यांना आज लाभ मिळणार नाही. सरकारनं बघा पावणे दोन लाख पावणे दोन लाख बघा बनावट लाभार्थी या प्रक्रियेतून बाहेर शोधून काढलेले आहे. मात्र जे पात्र शेतकरी आहे त्यांच्या खात्यावर येत्या पाच तासात सहा हजार रुपये जमा होत आहे. तुमचा जिल्हा या पहिल्या टप्प्यात आहे का हे आता आपण पाहणारच आहोत. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बघा पात्र शेतकरी आता बघा पहिल्या टप्प्यात अकोला जिल्ह्यासह अमरावती आणि वाशिम जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता अकोला बघा अकोल्यामध्ये जे काही तालुके आहे त्याचप्रमाणे बघा अकोटा तालुका आहे, भूतकालीन आणि कारंजा या भागातील शेतकऱ्याला आज लाभ मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या पात्र बांधवांच्या खात्यात आज दुपारी बारा वाजेपासून पैसे जमा होण्यास अधिकृत सुरुवात झालेली आहे. आणि येत्या बघा शेतकरी मित्रांनो म्हणजेच की बारा वाजता शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणे सुरू सुरू होणार आहे आणि रात्रीच्या दहा वाजता सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात सगळ्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. येत्या पाच तासात तुमच्या बँकमध्ये एस एम एस येणे सुरू होईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तसेच जे काय तालुके आहे त्यांच्यासाठी सुद्धा आता आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. तसेच आता छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोलीमधील जे काही तालुके आहे जसे की कळमनुरी आणि सिनगाव या तालुक्यातील सुद्धा शेतकऱ्याच्या पैसे आता वर्ग झालेले आहे. जर तुमची के वाय सी पूर्ण असेल तर येत्या पाच तासात तुमच्या खात्यात सुद्धा सहा हजार रुपये नक्कीच येतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आनंदाचा दिवस असणार आहे तुमचा, कारण की बघा आता नांदेड आणि परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा देखील आज निधीचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. आता नांदेडमधील सुद्धा बघा शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामधील सुद्धा बघा किनवट आणि मुखेड या तालुक्यातील सुद्धा आता पात्र शेतकऱ्यांना आज प्रधान्याचा लाभ मिळणार. तसेच बघा परभणीतील जे काही तालुके आहे त्यांच्यासाठी सुद्धा आता खूप आनंदाचा दिवस असणार आहे. आणि त्या ज्या शेतकऱ्यांनी बघा आपली के वाय सी तपासावी, कारण आज दुपारपासूनच बँकेमध्ये पैसे पाठवण्याची प्रक्रिया आता वेगाने सुरू झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम आता शेतकऱ्यासाठी आजचा दिवस सर्व आता मोठा असणार आहे, कारण की बँकेत आता गर्दी राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्ह्यातील आष्टी बघा पोटदा आणि मजलगाव या तालुक्यातील सुद्धा यंदा बँकांना मिळालेल्या आहेत. तसेच बघा बुलढाणा आणि नंदुरबार जिल्ह्यातील बघा खामगाव, चिखली, शेगाव आणि बघा तळोंदा या भागातील सुद्धा पात्र बांधवांना आज लाभ मिळेल. तसेच बघा नमो शेतकरीचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनाचा बावीसवा हप्ता येत्या पाच तासात तुमच्या खात्यात सुरक्षितपणे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात सुद्धा कोणत्याही रायगड जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्याचा जे काय तालुके आहे त्यांच्यासाठी सुद्धा सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तसेच बघा लातूर लातूर जिल्ह्यात सुद्धा त्याचप्रमाणे बघा लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे काय तालुके आहे त्या तालुक्यातील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा होईल. प्रशासकीयाने बघा या अठरा जिल्ह्यात सर्व तांत्रिक तयारी पूर्ण केली असून पैसे वाटप करण्याचे काम वेगाने सुरू केलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा ज्यांचे नाव पहिल्या यादीत नाही त्यांना काळजी करू नये, कारण की बघा त्यांना दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आता लाभ मिळणार. कोणत्याही ॲपावर तुम्ही विश्वास न ठेवता फक्त अधिकृत बँक एस एम एसचे वाट पहा. शेतकरी योजनाचे अशाच ताज्या अपडेट बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अशा ताज्या अपडेट हवे असेल आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या विशाल इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.